सोलापूर शहर गुन्हे शाखेनं घरफोडीसह 9 गुन्हे उघडकीस आणले असून 10,97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपी नंदकुमार विजय कोक्कुल, वय 28, राहणार नवीन विडी घरकुल, कुंभारी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आणले. त्याचप्रमाणे आरोपी जुनेद जमील बॉम्बेवाले, वय 26, राहणार केशवनगर, बेरिया हॉलजवळ, सोलापूर. दीपक गिरीधर खजिनदार, वय 27, राहणार महेश किराणा दुकानाजवळ, भाजी मार्केट रोड, हत्तुरे वस्ती, सोलापूर. राहुल नरहरी कोंडा, वय 43, राहणार SS icon, Gandhinagar, Akkalkot road, Solapur यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2 गुन्हे उघडकीस आणले. तसंच चक्रपाणी सुदर्शन ऐरेणी, वय 42, राहणार भवानीपेठ, भवानी हॉस्पिटलच्या बोळात, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. अशा प्रकारे पथकानं 5 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून घरफोडी चोरीसह चोरीचे एकूण 9 गुन्हे उघडकीस आणून एकूण 10,97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल शेजाळ, महेश शिंदे, अनिल जाधव, प्रवीण शेळकंदे, दत्तात्रय सूळ, सुमित्रा बारबोले, दीपक जाधव, मंजुनाथ मुत्तनवार, राजू मुदगल, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, पंचवाघ चालक सतीश काटे, बाळू काळे यांनी बजावली.